जय शिवराय मित्रांनो. 26 जिल्ह्याचं 25% अग्रिमचा पीक विम्याचा अपडेट आपण घेणार आहोत. आता हे 26 जिल्हे कोणते असणार आहेत, त्यामधले मंडळ कोणते असणार आहेत, मंडळ किती पात्र करण्यात आलेले आहेत कोणत्या जिल्ह्यात, त्यानंतर हेक्टरी pik vima आपल्याला किती मिळत आहे, कोणत्या पिकाचा pik vima जमा होत आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कशा प्रकारे जमा होत आहेत, कोणत्या बँकेत जमा होत आहेत, हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi satbara या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्याला इतर शेतकऱ्यांसुद्धा ही माहिती पोहोचेल, असेच नवीन अपडेट आपल्याला घेता येतील. मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो pik vima हिस्सा असतो तो pik vima हिस्सा कंपनीला देण्यात आलेला आहे आणि याचा आता वितरण हे होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 34 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या. यामध्ये येलो मोजा असेल, त्यानंतर पावसाचा खंड असेल, त्यानंतर मोठ्या प्रमाणात काही भागात पाऊस सुद्धा पडला, यातून आपल्या शेती पिकाचं उत्पन्न घटलं, त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima मंजूर करून देण्यात आला. आता लोकसभेची निवडणूक असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर याचा दृष्टिकोन धरून आणि शेतकऱ्यांना काहीतरी एक पीक विम्याचा हिस्सा म्हणून ते वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे आता लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि त्याचं वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. मित्रांनो, एकंदरीत आता 2-3 दिवसात एक आचारसंहिता लागू शकते, त्या कारणाने शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच जमा करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात मंडळ हे वगळण्यात आले होते. परत त्याच्यावर विचार झाला, त्याच्यानंतर परत काही त्रुट्या होत्या, त्या त्रुट्या दूर करण्यात आल्या आणि सर्वच्या सर्व 51 मंडळ हे पात्र करण्यात आले. याचं वाटप सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले. आणि आता अमरावती जिल्ह्याचं सुद्धा तसंच होतं. अमरावती जिल्ह्यात सुद्धा 79 मंडळ पात्र करण्यात आले होते, परंतु याचा pik vima वाटप करण्यात आला नव्हता आणि आता हे मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. राज्य सरकार केंद्र सरकारचा जो हिस्सा असतो तो pik vima कंपनीला देण्यात आलेला आहे आणि याचं वितरण करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात 96 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. त्या 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यात 28 मंडळासाठी नुकसान भरपाई pik vima मंजूर करून देण्यात आला आहे आणि याचं सुद्धा वाटप हे होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. हेक्टरी 10 ते 12 हजार काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. आता जशा प्रकारे जिल्ह्याची आणेवारी असणार आहे त्या जिल्ह्याच्या आणेवारीनुसार हे पैसे काही शेतकऱ्यांना 8,000, काही शेतकऱ्यांना 10,000 अशा प्रकारे याची क्लेमनुसार हे पैसे जमा होत आहेत.
मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात 71 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 2 मंडळाचा 25% अग्रिमचा pik vima हा वाटप करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यात 72 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima वाटप करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून pik vima हिस्सा कंपनीला देण्यात आलेला आहे, याचं वाटप सुद्धा आता करण्यात येणार आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात मात्र प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात थोडेफार प्रमाणात पैसे जमा झालेले, परंतु उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा याचं वाटप होणार आहे. 18 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे. मित्रांनो, धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून 28 मंडळ पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आले होते. केंद्र सरकार राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो सुद्धा pik vima कंपनीला वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यात 14 मंडळाचा 25% अग्रिमचा pik vima हा वाटप करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात हे जिल्हा प्रतीक्षित होता आणि काही प्रमाणात याचे वाटप सुद्धा झालेले आहे. आता उर्वरित बरेच जिल्हे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. नागपूर जिल्ह्यात 10 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात 47 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे. त्यानंतर परभणी जिल्हा याचं वाटप सुद्धा झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात हे पैसे सुद्धा जमा झाले आहेत, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. पुणे जिल्ह्यात आता सुरुवातीला 2 दिवसापूर्वीच काही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये 35 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. बीड जिल्ह्यात 53 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima हे वाटप करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. याचं वितरण सुद्धा आता होत आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात 73 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima वाटप करण्यात येणार आहे. तशा प्रकारच्या आता सूचना आलेल्या आहेत आणि याचं वाटप सुद्धा काही प्रमाणात सुरू झालेले आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा याचं वाटप हे होणार आहे. मित्रांनो, भंडारा जिल्ह्यात एकच मंडळ पात्र करण्यात आलं होतं आणि याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांनी शेती पिकाच्या पीक विम्याचे मोठ्या प्रमाणात क्लेम केले होते आणि यामध्ये 17 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. हजारापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांना जे शेतकरी हजारासाठी 1000 रुपये पैसे जमा झाले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे आता जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात 46 मंडळासाठी पीक विम्याचं वितरण करण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप सुद्धा आता होत आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात 12 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, वाशिमचा जर pik vima बघायचं झालं तर वाशिमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. आता यामध्ये काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नसेल असे काही शेतकरी वंचित आहेत आणि या 26 जिल्ह्यात सुद्धा शेतकरी वंचित आहेत, कारण तर बऱ्याच काही शेतकऱ्यांचा आधार लिंक नाही, त्या कारणाने पैसे जमा होण्याकरता आपल्याला अडचण ही निर्माण होत आहे. नक्कीच आपला आधार लिंक करून घ्या. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात 37 मंडळासाठी 25% अग्रिमचा पीक विम्याचं वितरण हे करण्याकरता सुरुवात झालेली आहे.
सातारा जिल्ह्यात 66 मंडळासाठी 25% अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि त्याचं वितरण करण्याकरता आता pik vima कंपनीला जो निधी आहे तो दिलेला आहे ना, त्याचं वाटप सुद्धा आता करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात 46 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima येत्या 2 दिवसात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात 17 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima हे वाटप करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले होते आणि त्याचं वाटप सुद्धा 4 दिवसापूर्वीच याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बरेच काही शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र काहीतरी दिवस वेटिंगवर राहावं लागेल आणि आपला आधार लिंक नसेल केलं तर आपण नक्कीच लिंक करा. आधार लिंक करताना बँकवाल्याला सविस्तर अशी माहिती द्या. आधार लिंकचे बरेच प्रकार आहेत, त्यांना सांगा की शासनाच्या ज्या बी सबसिडी आहेत त्या सबसिडी आमच्या खात्यावर जमा होतील, म्हणजेच डीबीटी अंतर्गत हे पैसे जमा होतील, त्यासाठी आम्हाला आधार लिंक करून द्या. आधार लिंक नंतर झाल्यानंतर आपल्या हे खात्यावर पैसे लगेच काही दिवसात जमा होतील. मित्रांनो, अशा 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मी वारंवार सांगत आहे, आपला आधार लिंक नसेल तर नक्कीच आधार लिंक करा, जेणेकरून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सोपं आणि सुलभ होईल. सरकार शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आपल्या खात्यावर जमा होतील. मित्रांनो, दुष्काळी अनुदान सुद्धा आता लवकरच जमा होणार आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला आधार बेसवरच हे पैसे जमा होणार आहे. आधार नक्कीच लिंक करून घ्या, जेणेकरून आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही. मित्रांनो, नक्कीच आपण या 26 जिल्ह्यातील असाल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.